तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. राजकीय नैराश्यातूनच काँग्रेसकडून राष्ट्रपतींचा अवमान, पंतप्रधान मोदी यांचं वक्तव्य. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चेप्रसंगी मोदी यांचा राहुल गांधींवर घणाघात. अवैध प्रवासी भारताकडे रवाना, अमेरिकी लष्कराचे विमान भारताच्या दिशेने झेपावले. राष्ट्रीयत्व सिद्ध झाले तरच प्रवेश, भारताची भूमिका. मंत्री धनंजय मुंडेंचा 248 कोटींचा घोटाळा, अंजली दमानिया यांचा घणाघाती आरोप, राजीनाम्याची केली मागणी. ओबीसी मंत्र्याला मीडिया टार्गेट करून धमकावलं जात असेल तर समाज रस्त्यावर उतरेल, धनंजय मुंडेंसाठी लक्ष्मण हाके मैदानात. येत्या 6 महिन्यात इलेक्ट्रिक, पेट्रोल व डिझेल वाहनांची किंमत सारखी असेल, केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांची माहिती. वर्षा बंगल्याच्या परिसरामध्ये जादूटोणा, संजय राऊत यांचं वक्तव्य. कामाख्या मंदिरात बळी दिलेल्या रेड्याचे शिंग पुरले. धनंजय मुंडेंना पाठिंबा दिल्याने नामदेव शास्त्री अडचणीत, पुण्यातील कीर्तन रद्द करण्याची मराठा समाजाची मागणी. पाकच्या 400 वर हिंदूंचे अस्थि विसर्जन, अखेरची इच्छा, समूहासह कराचीचे महंत भारतात दाखल, अखेर 8 वर्षांची प्रतीक्षा संपली. पीक विमा घोटाळ्याची केंद्र सरकार चौकशी करणार, शिवराजसिंह चौहान यांची ग्वाही. सुप्रिया सुळेंच्या प्रश्नावर लोकसभेत उत्तर दिले. मोठी खुशखबर, राज्यातील अंगणवाड्यांमध्ये 10,000 पदांची भरती, 5 फेब्रुवारी ते 20 मार्चपर्यंत भरतीचे नियोजन. हापूस आंबा बाजारात दाखल, दर 7 ते 12 हजारांवर. वाशी मार्केटमध्ये सिंधुदुर्ग व रत्नागिरीतील आंबा दाखल. व्हॉट्सॲपवर हल्ला, कृषी मंत्र्यांचेही अकाउंट हॅक, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनाही फटका. मुख्यमंत्री फडणवीस आज सुरेश धसांच्या बालेकिल्ल्यात, पंकजा मुंडेंची उपस्थिती, धनंजय मुंडे काय करणार? सोन्याच्या दराचा नवा विक्रम, सोने प्रति 10 ग्रॅम 86,000 रुपयांवर, तर चांदी दराची लाखाकडे वाटचाल. अंजली दमानियांविरोधात धनंजय मुंडे कोर्टात जाणार, अब्रू नुकसानीचा खटला दाखल करणार. ठाण्यात पीओपीच्या गणेश मूर्तींना बंदी, महापालिकेच्या मार्गदर्शक सूचना जाहीर, मूर्तिकारांना हमीपत्र द्यावे लागणार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.